मी आता आहे रायगड किल्ल्यावरती आणि रायगड किल्ल्याच्या बाजारपेठामध्ये या एका भिंतीवरती नागाची प्रतिमा कोरलेली आहे. ती का कोरलेली आहे ना, हे आता आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहून घेऊ.
होळीच्या माळाच्या पुढेच भला मोठी ज्योत्यांची दुतर्फा रांगच रांग आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही बाजूंना एकास एक खेटून एका रांगेत 21 आणि दुसऱ्या रांगेत 22 अशी अगदी एकसारखी रचना असलेली दुकाने आहेत. मधून 40 फूट रुंद रस्ता आखलेला आहे. हा वास्तुसमूह बाजारपेठ या नावाने प्रसिद्ध आहे. याला काही ऐतिहासिक आधार नसला तरी रायगडावरील इतर काही वास्तूंचे ऐतिहासिक पुरावा नसताना ज्या आधारे नामकरण केले गेले, त्याच आधारे या वास्तुसमूहास बाजारपेठ असे म्हटले जाते. ह्या बाजारपेठाविषयी अनेक गोष्टी सांगितल्या जातात. या बाजारपेठेचा प्रमुख नागप्पा शेट्टी हा होता. 43 दुकानांपैकी नागाचे शिल्प असलेले दुकान हे त्याचे होते. या बाजारपेठाची ज्योती घोड्यावर बसून खरेदी करता येईल.